नमस्कार बंधू भगिनींनो, तुम्हा सर्वांचे Yojana Margdarshan या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. बंधू भगिनींनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल काही अपडेट जाणून घेणार आहोत. तर ते अपडेट्स काय आहेत, चला तर मग पाहूया. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ. तर बंधू भगिनींनो, अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 सप्टेंबर 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच अर्जदारांना जुलै महिन्यापासून लाभ मिळणार आहे. लाभ आणि पात्रता. या योजनेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. उत्पन्नाची मर्यादा 2,50,000 रुपये आहे. परंतु पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला नसेल तरीही या योजनेचा लाभ मिळू शकतो. नवीन नियम आणि अपात्रता. ज्या कुटुंबातील कोणाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल किंवा 4 चाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळून त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेमधून महाराष्ट्रातील अनेक महिलांना आर्थिक सहाय्य दिले जात आहे. योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, पत्त्याचा पुरावा, बँक खाते पासबुक आणि इतर काही महत्त्वाचे कागदपत्रे. तेव्हा आजच जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन आपला फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. तर बंधू भगिनींनो, विविध योजनेच्या माहितीसाठी आपले Yojana Margdarshan हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.